सामान्य माणूस पायातला चप्पल काढून ह्या लोकांना मारायला कमी नाही करणार आहे. म्हणजे आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील जी मानसिकता होती ना लोकांची, जनतेची, तशी अवस्था येणार आहे असं मला वैयक्तिकरित्या वाटतंय.
गावचे लोक त्याला जामीन देतात, ती सुटतात परत आणि ते पुरावा नष्ट करतात. ह्याच्या पुढे काय सरकार आतापर्यंत चालतच आलेलं आहे. योग्य ती शिक्षा द्यायला पब्लिकच्या ताब्यात द्या, कशाला पोलिसाचा खर्च करता? याचा जामीन, त्याचा जामीन, त्याला सुरक्षा, याला सुरक्षा, एवढे मोठे प्रश्न आहेत. प्रत्येकाला सुरक्षा देत बसले, सगळी जनता पोलीस केली तरी तुम्हाला पोलीस पडणार नाहीत.
यांना शिक्षा म्हणजे काय, शिक्षा अशी व्हायला पाहिजे परत त्यांच्या डोक्यातनं भ्रष्टाचार करावा, हे खरं म्हणजे डोक्यात सुद्धा येतं कामा नये.
ही बेकारी वाढल्यामुळे त्यांनी भ्रष्टाचारी निर्माण झाली.
काय बोलायला गेलं तर कसं आहे, त्यांच्यावर अत्याचार पण होऊ शकतात, अशातली गोष्ट आहे ना.
एक आरोपी झाला तर हजारो पानं, किती 1000 पानं, जे मला वाटतं 4-5 हजार पानं असतील, त्यातनं बी काही निष्पन्न होत नाही. मग नंतर काय आपलं हायच की मागं तसं पडं, जामीन सुटला, परत ते ओकेच काम होतं. पोलीस कुणासाठी आहेत? गरीब गरीब जनतेसाठी आहेत का श्रीमंतासाठी आहेत? श्रीमंत काय जायचंच नाही हो, ऑनलाईनच कंप्लीट करतोय. मी तर जाऊन बाकड्या पडलं तरी पोलीस विचारत नाहीत.
तेवढ्यापुरतं 2 दिवस येतं पेपरला, ते काय पकडलं पकडलं, हे झालं ते झालं, नंतर काही कळत नाही, ऑटोमॅटिकली नंतर लागलेलं पण असतो ते.
कायदा आपला त्यासाठी कडक केला पाहिजे. काय होतं की निलंबित होतात आणि परत थोड्या दिवसानं परत त्यांना सर्व्हिसमध्ये घेतलं जातं.
नमस्कार, Kolhapur टीव्हीमध्ये मी संघवी राजवर्धन तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. इकडे तिकडे फिरत असताना Kolhapur TV समोर एक विषय समोर आला, तो म्हणजे भ्रष्टाचाराचा. कारण सध्या आपण बघितलं शहरासह जिल्ह्यामध्ये, देशामध्ये आणि देशाच्या बाहेर सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार घडताना दिसून येतो आणि अशा बऱ्याच केसेस आहेत ते आपल्या समोर येतात. त्यामुळं काय होतं, याचा परिणाम होतोय तो सामान्य लोकांना फेस करावा लागतो, याच्या अडचणी सगळ्या त्या त्यांना फेस कराव्या लागतात. आणि सध्या आपण याच सामान्य माणसांकडून हा जो भ्रष्टाचार होतोय त्याच्या संदर्भातली माहिती जाणून घेऊयात, त्यांना याच्याबद्दल काय वाटतंय ते आपण जाणून घेऊयात. तर चला माझ्यासोबत. आपण सध्या विवेकानंद कॉलेजच्या परिसरामध्ये आहोत. एकंदरीत आपण त्यांना म्हणजे इथे जे पब्लिक आहेत त्यांना विचारूयात. काका, मला एक प्रश्न विचारायचा आहे, उत्तर द्याल का? सध्या भ्रष्टाचार प्रचंड वाढलेला आहे, सगळ्या स्तरावर भ्रष्टाचार होतोय आणि तुम्हाला काय वाटतंय की कशा पद्धतीनं हा भ्रष्टाचार रोखला जाऊ शकतो किंवा त्याचा सामान्यांना जो त्रास होतोय त्यामुळं काय पाऊल उचलायला पाहिजे असं वाटतंय तुम्हाला?
भ्रष्टाचार म्हणजे अज्ञान असल्यामुळे लोकांचा हो आणि वेळ नाही. आता इथं होतंय ना, लोकांना वेळ नाही आणि ते देतात पैसे आणि करून घेतात असं.
बरोबर आहे, महत्वाचा मुद्दा आहे हा, कारण त्याच्यावरती ऍक्शन घ्यायला हवी.
हो, ॲक्शन घ्यायला पाहिजे आणि सरकारनं असं काही गोष्टी काही नाही, एक खिडकी करून तिथं त्यांना द्यायला पाहिजे. हे सगळ्या खिडकीला जाता येत नाही लोकांना.
आणि तिथं जर त्यांनी जर गेलं तर ते त्यांचं लोकांचं कामं होतील. बऱ्याच अडचणी येते भ्रष्टाचाराबाबत. तर हे काय लय मोठं काम आहे, काय सहजासहजी लवकर होईल असं मला वाटत नाही. बऱ्याच लोकांनी घोषणा केल्या बंद करायचं करायचं होत नाही ते.
काय एकंदरीत काय पाऊल उचलायला पाहिजे? तुम्हाला काय वाटतं की असं केलं तर लोकांना किंवा ते जे कोणी भ्रष्टाचारी आहेत त्यांना सबक मिळेल?
भ्रष्टाचारांना सबक नाही मिळणार. भ्रष्टाचारी का निर्माण झालेत? ही बेकारी वाढल्यामुळे का नाही भ्रष्टाचारी निर्माण झाली. म्हणजे मध्यस्थ, ही जे मध्यस्थ ही काम करतात का नाही, ह्यांना उद्योग स्वतः काहीतरी नोकरी नाही, काम नाही, म्हणून मिळेल ते काम करतात ते लोक. ह्यांचा काय दोष नाही. आणि ती गव्हर्नमेंटची लोकांचा त्यांचा दोष आहे तो. बाबा आपणाला पैसे जादा पैसे काय करायचे त्याचे, असं आहे.
तर काकांचं असं मत आहे की आपण त्याला रोखलं पाहिजे. आपण जर रोखलं तर हे प्रमाण कदाचित कमी होऊ शकतं आणि सरकारनं याच्यावरती लक्ष द्यायला पाहिजे असं त्यांचं मत आहे. इथं आपल्याला एक काकी दिसत आहेत ज्या भाकर थापताना दिसत आहेत. गॅसवरती त्यांच्या भाकर आहे. कष्टाची भाकर आपण म्हणत असतो आणि या कष्टाच्या भाकरीसाठी आपण वेगवेगळ्या स्तरावरती जाऊन काम करत असतो. मिळेल ती भाकरी म्हणजे पोटात आपल्या पडण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि यामध्येच काही काही ठिकाणी भ्रष्टाचार होत असतात, कारण प्रत्येकाला आपलं पोट भरायचं असतं. तर या काकींचं आपण एक मत जाणून घेऊयात, त्या काय म्हणतात. काकी, सध्या सगळीकडे भ्रष्टाचार वाढलेला दिसतोय, म्हणजे प्रत्येक गोष्टीत भ्रष्टाचार आहे. तर तुमचं एक काय मत आहे की हा भ्रष्टाचार आपण कसा रोखू शकतो किंवा त्याला कसं फेस करू शकतो? कारण सामान्य माणसं आहेत. आता आज तुम्ही भाकरी इथं थापताय, बरोबर? तुम्ही मला असं दिसतात की तुम्ही शिक्षित आहात, तर एकंदरीत जॉब किंवा करिअर, बिझनेस या दृष्टीने विचार केला तर ही एक चांगलीच गोष्ट आहे, पण भ्रष्टाचार अनेक ठिकाणी होतोय, त्यावेळी तुमचं मत काय आहे? तुम्ही काय असं अनुभवलंय का?
अनुभवलेलं तर नाहीये आतापर्यंत असं. पण भ्रष्टाचार म्हटलं तर आता सध्या सामान्य माणसाला खूप त्याला तोंड द्यावं लागतं. कसं आहे, त्यांना काय बोलायला गेलं तर कसं आहे, त्यांच्यावर अत्याचार पण होऊ शकतात. अशातली गोष्ट आहे ना. त्यामुळे काही बोलूच पण शकत नाहीत सामान्य माणूस. असं आहे.
कसा रोखला कसा शकतो आपण, कसा रोखला जाऊ शकतो?
रोखला जाणं शक्य नाहीये. सामान्य माणसाला शक्य नाहीये. रोखलं जाणं हे शक्यच नाहीये. मोठ्या माणसाचे पैसे देऊन कामं होऊ शकतात, पण सामान्य माणसाला होऊ शकत नाही ते काम. नाही होऊ शकत. त्यामुळे त्यांच्यापर्यंत त्यांची कुवत नाही की तेवढी की आपण भ्रष्टाचार रोखू शकतो. हां, कोणीतरी त्याला सपोर्टला माणसं असली तर ठीक आहे. तुम्ही आत्ता बोललात, त्याला सपोर्ट नाही केला, तर मग तो एकटाच हे होतो ना, एकटा पडू शकतो तो. त्यामुळे सामान्य माणूस पुढे जायचं म्हणजे अवघड आहे जरासं.
या भ्रष्टाचारामुळे सामान्य माणसांचं पुढे जाणं अवघड बनलंय असं या काकींचं एकंदरीत मत आहे. मला एक प्रश्न विचारायचा आहे. सध्या भ्रष्टाचाराचं प्रमाण प्रचंड वाढलेलं आहे, बरोबर आहे? तर या भ्रष्टाचारांना कोणती शिक्षा द्यायला पाहिजे असं वाटतं, किंवा हा भ्रष्टाचार आपण कशा पद्धतीनं रोखला जाऊ शकतो, काय करायला पाहिजे त्यासाठी, काय वाटतंय?
भ्रष्टाचारांना शिक्षा म्हणजे काय, शिक्षा अशी व्हायला पाहिजे परत त्यांच्या डोक्यातनं भ्रष्टाचार करावा हे खरं म्हणजे डोक्यात सुद्धा येतं कामा नये. आणि आता पण एवढे आता प्रकरण भ्रष्टाचार आता पकडले पकडले भ्रष्टाचार लोक पकडून देतात, पण त्यानंतर ते पुढे काय होतं त्याचं काही कळत नाही लोकांना. ॲक्च्युअली ते समजलं पाहिजे, हा ह्या भ्रष्टाचार केलेला पकडलेला आहे, ह्याला शिक्षा झालेली आहे आणि नोकरीत याला कमी केलेलं आहे, काही कळत नाही. 5-6 महिन्यानंतर लोकही विसरतात, एरे माझ्या मागल्या सगळं चाललेलं असते परत. पण ॲक्च्युली शिक्षा झालेली लोकांना कळलं तर लोकही उत्स्फूर्तपणे पुढे येतील, बाबा हां आम्ही यांना पकडून देतोय तर म्हणजे यांना शिक्षा होते, हे लोकांना काही कळत नाही अजून. तेवढ्यापुरतं 2 दिवस येतं पेपरला, ते काय पकडलं पकडलं हे झालं ते झालं, नंतर काही कळत नाही कुठे गेला तो परत ऑटोमॅटिकली नंतर लागलेला पण असतो इथं.
या सामान्य माणसांना म्हणजे त्रास होतो या भ्रष्टाचाराचा, काय वाटतं?
त्रास त्रास होतो हो, 100% 100% ॲक्च्युली त्यासाठी काय सामान्य लोक जरी जनता जरी जागृत झाली तरी सुद्धा हे साखळी अशी झालेली आहे यांची की काय काय याला म्हणजे काय म्हणतात त्याचा की नाही काम नाही केलं तर त्यांची साखळी एवढी एकत्र झालेली असते की काम होऊ शकत नाही. तुम्ही 50 चक्रा मारल्या, अगदी वरच्या अधिकाऱ्यापर्यंत गेलं तरी पण काम होत नाहीत. हो ठीक आहे, ओके करूया, तुमची तक्रार घेतली आहे, काही होत नाही. ॲक्च्युली प्रशासनानं आणि वरचा म्हणजे गव्हर्नमेंटनं पण त्यांच्यावर हे आणायला पाहिजे. ते प्रचंड त्यांच्यावर हे भ्रष्टाचार एवढा बोका आलाय ना आणि लोकांना सामान्य लोकांना जो त्रास होतोय ना ते न सांगण्याच्या पलीकडला आहे लोकांचा. म्हणजे काय तोंड दाबून बुक्क्याचा मार म्हणतात, वर तक्रार करायला गेलं तर काम हेल्पर मारायला होतात. वर समजा तक्रार केली वरिष्ठांच्याकडं, खालचे हेल्पर मारायला होतात, वरिष्ठ काही त्यांच्यावर ॲक्शन घेत नाही ताबडतोब, त्यामुळे तो माणूस खालचा वैतागलेला असतो. फार म्हणजे विचित्र परिस्थिती आहे सध्या.
सर, तुमचं काय मत आहे? सध्या समाजात भ्रष्टाचार प्रचंड वाढलेला आहे आणि सामान्य माणसांना त्याचा त्रास होतो, तर काय या भ्रष्टाचारांना काय शिक्षा व्हायला पाहिजे आणि कशा पद्धतीने आपण रोखू शकतो, काय तुमचा विचार आहे याच्याबाबत?
भ्रष्टाचारात कायदा आपला त्यासाठी कडक केला पाहिजे की भ्रष्टाचारांना शिक्षा ही <clears throat> कडक झाली पाहिजे. आणखी सिद्ध भ्रष्टाचार होतोय पण तो सिद्ध फार कमी प्रमाणात होतोय. शेवटी पोलीस यंत्रणेनं पण भ्रष्टाचाराचा करणाऱ्यांना ज्यावेळी पकडून देतोय त्या पाठपुरावा करून गुन्हा सिद्ध कसा होईल हे बघितलं पाहिजे. आता काय होतं की निलंबित होतात आणि परत थोड्या दिवसानं परत त्यांना सर्व्हिसमध्ये घेतलं जातं आणि लोक विसरून जातात की काय झालं होतं काय. त्यामध्ये काय <clears throat> भ्रष्टाचारांना पुढं काय शिक्षा होत नाही आणि सामान्य माणसाचा त्रास हा परत आहे तसंच चालू राहतं. याबाबत सरकारनं जर कडक कायदे याबाबत करून की हो बाबा त्यांना निलंबितच फक्त करू नये, त्यांचा पगार पण थांबवला पाहिजे.
आणि भ्रष्टाचार सिद्ध कसा होईल हे जास्त बघितलं पाहिजे, एवढंच वाटते. कारण सामान्य माणसाचा त्रास हा कमी झाला पाहिजे. आणि प्रत्येक ठिकाणी आता सरकारी ऑफिसमध्ये ही साखळी झालेली आहे की बाबा की आपलं काम करायचं झालं तर पैसे दिल्याशिवाय काम होत नाही आहे. हे कसं कमी करता येईल त्यासाठी कमीत कमी जसं एक इंटरॅक्शन बाबा सामान्य माणसाचं कमी होईल की एक खिडकीमध्ये त्याची समस्या सुटली पाहिजे की बाबा एखादा माणूस एखाद्या खिडकीत गेला की त्याला ती सेवा सगळी तिथं एका ठिकाणी मिळाली पाहिजे, की ह्या टेबलपासून त्या टेबलवर, त्या टेबलपासून त्या टेबलवर असं त्याला फिरवू नये असं वाटतं मला.
गावचे लोक त्याला जामीन देतात, ती सुटतात परत आणि ते पुरावा नष्ट करतात.
हां,
ह्याच्या पुढे काय? सरकार आतापर्यंत चालतच आलेलं आहे.
काय शिक्षा द्यायला पाहिजे तुम्हाला वाटतं?
शिक्षा काय द्यायला पाहिजे? योग्य ती शिक्षा द्यायला पब्लिकच्या ताब्यात द्या. कशाला पोलिसाचा खर्च करता? याचा जामीन, त्याचा जामीन, त्याला सुरक्षा, याला सुरक्षा, एवढे मोठे प्रश्न आहेत. प्रत्येकाला सुरक्षा देत बसले, सगळी जनता पोलीस केली तरी तुम्हाला पोलीस पडणार नाहीत. जेव्हा ते पब्लिक, हा तुम्हाला काय करायचं, गावाला लेवलवर, गाव लेवलला मिटवा. गाव लेवलला मिटवलं काय अडचण आहे? हे आरोपी आहे ना, तुम्ही गावा लेवलला ठरवा. गावाला नाही मग न्यायाधीश वगैरे करा. सगळा खर्च वाया, सगळे पोलीस प्रशासन वाया, सगळ्यांचं धावपळ. एक आरोपी झाला तर हजारो पानं, किती 1000 पानं, जे मला वाटतं 4-5 हजार पानं असतील, त्यातनं बी काही निष्पन्न होत नाही. मग नंतर काय आपलं हायच की मागं तसं पडं, जामीन सुटला, परत ते ओकेच काम होतं. मग आता हे तुम्ही आता सर्वे करताय सगळं बरोबर, का आता पण फरक झालाय काय? काय झालेलं नाही. याच्यापेक्षा आरोपी कुठल्या गावचा, हां त्याला गाववाल्याचा तंटामुक्त कसा आहे, तिने निर्णय घ्यायचा हो. गाववाल्यांना नाही झालं तर मग आमच्यावर गुन्हा दाखल करा. मग त्या गाववाल्यांच्याकडे नाही तर वरती नियम असते की प्रशासक नेमणूक असते तुमच्या गावात, हे असतात त्यांच्याकडे बघा. असं करायला पाहिजे का? मी जायचं माझ्या आता गुन्हा दाखल झाला तर कंप्लीट घेत नाही सा का? कंप्लीट का घेत नाही सा तुम्ही मला सांगा? कंप्लीट घ्यायसाठी बी तुम्हाला सारखे येरझारे मला लागतात, साहेब घ्या की घ्या, घ्या की घ्या. मग ते चुकीचं आहे हो. चुकीचं आहे की नाही सांगा तुम्ही? कंप्लीट तुमच्यापाशी आलो म्हणजे घ्यायला पाहिजे. पोलीस कुणासाठी आहेत? गरीब गरीब जनतेसाठी आहेत का श्रीमंतासाठी आहेत? श्रीमंत काय जायचंच नाही हो, ऑनलाईनच कंप्लीट करतोय. मी तर जाऊन बाकड्या पडलं तरी पण पोलीस विचारत नाहीत. मग आता काय करायचं आम्ही? मग आम्ही काय करायचं? SP ऑफिसला यायचं, निवेदन द्यायचं, मी उपोषण करतो, पेटवून घेतो, हे आम्हाला एवढं त्रास होतोय. मग ते उपयोग नाही. गाव लेवलला मिटवा, नाही मिटवलं की मग कंप्लीट करा, असं करा आणि विषय कट करा. प्रशासन सगळं कायम कामातच, कायम बघत हवा. एक आरोपी, एक आरोपी हजारो तुम्हाला म्हणलेच पानं हजारो असतात, काय उपयोग आहे? गाव लेवलला माहिती आहे वागणूक तुमची काय माझी काय, हे आपल्या परिसराला सगळ्यांना माहिती असते. पण चुकून गुन्हा घडला तर ठीक आहे हो, म्हणजे पूर्वी आता गुन्हा नाही, सारखं गुन्हा करायचं, सारखं मी गुन्हा करायचं, मला हद्दीपार करायचं, परत मी तुमच्या शहरात आहे, हे काय मग काय उपयोग आहे त्याचा? काय उपयोग आहे सांगा?
नाव तुमचं?
राजेंद्र डाफळे.
नाही, काय उपयोग नाही हो. तुम्ही करायचं, तुम्ही मग ह्याचा अर्थ काय होतंय, प्रशासकानं काम करायचं, मी आरोप करायचं, ते जामीन व्हायचं, ते सुटायचं, हे असं चालूच झालेलं आहे आत्तापर्यंतच्या काळात. काही होत नाही. गाव लेवलला मिटवा, त्याच्या नाही मिटवलं कंप्लीट करा. बरोबर आहे का चुकीचं आहे? हे योग्य आहे हो. नाही तर ज्यांना मी बोला हॅलो मी साहेब बोलतोय, ते कंप्लेंट लिहून घेऊ नका, काय उपयोग आहे त्याचा? आरोपी झाला की कुठल्याही पुढाऱ्यानं फोन करता कामा नाही. का करायचा? तिनं आरोप करताना ते लक्षात आलं नाही, आपल्या घरात जबाबदारी बायको आहे, पोरं आहे, मी आरोप केला किंवा मी काहीतरी लपडे केलं किंवा काहीतरी भांडणं केली, माझं पाठिंबाचा प्रॉब्लेम होणार. मग मी साहेबांना फोन करायचा, हॅलो ते गुन्हा दाखल करू नका, कच्च्या कागदावर नोंद करा, नंतर त्याला समक देऊया. कशाला आरोप केला ना, त्याचं काय असेल ते शिक्षा करा की. असं का म्हणत नाही तुम्ही? आरोपीला फोन आला की नाही मग डबल काम लावायचं. तुम्ही एक कलम लावले तर दुसरं लावायचं, तुझं तुझं करायचं आणि तुझं तुझं विसरायचं. मला तुमचा जर सपोर्ट असला तर मी काही करू शकतो, लक्षात घ्या. मग ते नको आहे. त्याच्यामुळं हे गुंडागर्दी ते सगळे वाढलेले आहे सपोर्टमुळं, दुसरा काही विषय नाही. सपोर्ट केला की गुंडागर्दी वाढली, तू केलं तू दिसतात, मग मला वचक बसल, बाबा आपण या कामाला आपण वाईट केलं तर आपल्याला पाठिंबा कोणाचा मिळणार नाही. तेव्हा आपण आपलं दादा मामा काय होते, दोन पावलं मागं पडलं तर, दोन पावलं मागं पडलं फिरलं तर काय होत नाही हो. मी म्हणणारे मागं पावलं सरकलेलं आहे, त्यांचं चांगलं झालेलं आहे, चांगलं नाही ते सपोर्ट केला की ते वांदा होते. मग त्याच्यामुळं हां या लेवलला मिटवा बघूया, मग गाव लेवलला नाही मिटवली की मग इकडे बघूया. साधी गरिबाची कंप्लेंट घेत नाही, ते चुकीचं आहे.
सध्या भ्रष्टाचाराचं प्रमाण वाढलंय आणि त्याच्यासाठी काय करायला पाहिजे प्रशासनानं किंवा कोणत्या प्रकारची शिक्षा द्यायला पाहिजे असं वाटतंय? सध्याची परिस्थिती तुम्ही कशी बघता?
प्रत्येकानं समजून उमजून काही गोष्टी केल्या तर भ्रष्टाचार कमी होऊ शकतो. आज Kolhapur आत गेले खूप वर्ष आपण रस्त्याचा प्रश्न अनुभवतोय. रस्ते हा प्रश्न, रस्त्यावर सगळ्या गोष्टी निगडीत असतात. आपण हायवे बघतो, रस्ता बघतो, पण कोणी या बाबतीत विचार करायला तयार नाही. आज आपल्या Kolhapur शहरामध्ये रस्त्यांची अतिशय बिकट अवस्था आहे. काही ठराविक भागांमध्ये रस्ते झालेत, पण काही ठराविक भागांमध्ये अजूनही रस्ते पूर्णतया तयार झालेले नाही आहेत. तुम्ही ह्या गोष्टींमध्ये काय करू शकता? तुमच्या माध्यमातून तुम्ही जर त्या प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून तुम्ही जर त्या प्रशासनावर समोर पर्यंत जर पोचवू शकला, अतिशय सुंदर गोष्ट होऊन जाईल. सामान्य लोकांना काहीही अपेक्षा नसतात, रोजचं जगणं त्यांना खूप महत्त्वाचं असतं. मी आज पैसे कमवले तर मी संध्याकाळी भाकरी खाऊ शकेन, अशी कित्येक आपल्या Kolhapur शहरामधल्या कित्येक घटकांची अवस्था आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी कोणी लक्ष देत नाही. मग त्यासाठी रस्ते जर सुस्थितीत असतील तर प्रत्येक गोष्टीमध्ये पैसा वाचेल, डिझेल वाचेल, महापालिकेच्या KMTची अवस्था बघा काय झाली ती. धन्यवाद.
सगळ्या स्तरावर सर म्हणजे भ्रष्टाचार होताना दिसतोय आणि याचा परिणाम आहे तो सामान्य लोकांना होतोय. म्हणजे अगदी असं म्हटलं जातं की यंत्रणा विकली गेली आहे.
एक दिवस असा येणार आहे की सामान्य माणूस पायातला चप्पल काढून ह्या लोकांना मारायला कमी नाही करणार आहे. म्हणजे आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील जी मानसिकता होती ना लोकांची, जनतेची, तशी अवस्था येणार आहे असं मला वैयक्तिकरित्या वाटतंय. कारण आता आपण ह्या सगळ्या गोष्टी भूलभुलैयामध्ये रमलोय, पण एक दिवस ही येणार आहे आणि विशेषतः Kolhapur बाबतीत ही खूप येणार आहे. कारण आपल्याकडे जी महापालिकेचे प्रशासनाचे अधिकारी जे आहेत ना, 2 दिवस नाटक करतात, 3 परत 6 महिने गप्प बसतात, हे त्यांना एक दिवस हे भोगायला लागणार आहे. करो तसं भरो ही मानसिकता आहे आणि हे परमेश्वरानं सगळं घडवून दिलंय.
सध्या भ्रष्टाचार वाढतोय आणि त्याचा परिणाम सामान्य माणसांवर येतोय. सामान्य माणसं हा सगळा जो परिणाम आहे तो त्यांना भोगावा लागतो. तर अशा भ्रष्टाचारांना काय शिक्षा द्यायला पाहिजे आणि एकूणच काय परिस्थिती तुम्ही बघताय?
भ्रष्टाचार हा मुळात सिस्टीमला लागलेला डाग नाही आहे. भ्रष्टाचार हा मुळात जनतेला लागलेला डाग आहे. कारण जनता या गोष्टीला, सर्व गोष्टीला स्वतः प्रोत्साहन देते. ते साधे एखाद्या तलाठी कार्यालयापासून असू द्या किंवा मोठमोठ्या ऑफिसेसमधल्या कामांमधनं असू द्या, ज्या कामाला तुम्हाला ऑफिशियली जो डेट दिलेली असते की हे बा काम, पर्टिक्युलर काम तुमचं एक या या डेटपर्यंत व्हायला पाहिजे, जे की अधिकारानुसार नियमानुसार चालते. अशा वेळेला एखादा अधिकारी किंवा तुम्ही त्याला म्हणता की हे 100 रुपये घ्या आणि माझं काम जर होत असेल तर ते बाबा करून दे लवकर, तर तुम्ही हा त्यामागे सामान्य जनताच हा विचार करते की बाबा जाऊ दे, 100 रुपये देऊन आपलं काम लगेच होणार आहे. त्यामुळे स्वतः आपण ज्या गोष्टीला एक प्रोत्साहन देतो, ते साधं तलाठी त्याला जो काही स्टेशनरीचा खर्च असतो ते गव्हर्नमेंट त्याला पुरवतेच, तरी पण आपण त्याला बोलतो की नाही जाऊ दे, 50 रुपये जर दिले तर तो लगेचच शेतीचा सातबारा वगैरे काढून देईल. मुळात आपणच जर या गोष्टीला, गव्हर्नमेंटचे प्रत्येक रूल्स आहेत ठरवून दिलेले, प्रत्येक गोष्टीचा जे कुठलं तुमचं कुठलं लायसन्स काढायचं असेल किंवा आणखीन कुठले डॉक्युमेंट्स किंवा कुठल्या परमिशन्स असतील कसल्या पण, त्याचा एक पर्टिक्युलर डेट दिलेला असते, ते तेवढ्या डेट नंतर बा तुमचं काम होऊन जाईल. पण त्या गोष्टीमागे नंतर तुम्ही विचार करता की बाबा जाऊ दे, 100 रुपये देऊन 3 दिवस थांबल्यापेक्षा आता 100-200 रुपये जाऊ दे, आपलं काम लगेच होऊन जाईल, परत एक दुसरा चक्कर न मारायला हवा आहे. आपण या गोष्टीचा विचार करतो की जाऊ दे, आता जर 100 रुपये देऊन काम होत असेल, मी परत दुसरा चक्कर मारेल, माझी त्या दिवशीची मजुरी बुडणार, माझा त्या दिवशी ट्रॅव्हलिंगचा खर्च जाणार, माझा परत दुसरा चक्कर होईल, म्हणून मी स्वतःवरून त्याला काही पैसे देतोय आणि माझं काम करून घेतोय. जोपर्यंत ही भावना आपल्या मनातून निघणार नाही, ज्यावेळेला हा प्रयत्न आपण स्वतः करणार नाही की नाही बाबा जे आहे लिगली ते असंच चालू दे, आणि शक्यतोवर या गोष्टीसाठी वेळ नाही कोणाला. कुठच्या कुठलीच भ्रष्टाचार होत असेल, ते रस्त्याच्या ह्याच्यात होत असेल किंवा कुठल्या कामात होत असेल, तर जाऊ दे बाबा, मी एकटा यासाठी कुठं लढू, माझ्या मागं काम आहेत, माझे कामं सोडून मी कुठं जाऊ. तर या सर्व गोष्टीमुळे आपण कधी असा एक आवाज उठवत नाही आणि माझ्या एकट्याने काय होणार किंवा मी एकट्याने केल्याने काय होणार, त्यामुळे या गोष्टीला ही चालना अशीच आणखीन मिळत राहील. याची सुरुवात सिस्टीमपासनं केल्यापेक्षा मला तरी असं वाटतं की आपण स्वतःपासनं जर केली तर याला कुठेतरी एक आळा बसू शकतो.